नमस्कार, कप्पीज रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इथे bhogi chi bhaji करते. त्यासाठी हे पहा काय काय साहित्य लागतं. इथे मी एक वाटी घेवडा घेतलेला आहे, एक वाटी मटार घेतले सोलून, एक वाटी चणे आहे, हे पहा हिरवे चणे ते सोलून घेतले, 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरलेले, एक छोटा टोमॅटो आणि एक छोटं गाजर असं बारीक चिरून घेतलेलं आहे. आणि आता त्याची फोडणी घालायला घेऊया. मी इथे कुकरमध्ये करते भाजी. त्यासाठी मी इथे 2 ते 2.5 चमचे तेल घालते आणि तेल कडल्यावरती बारीक चिरलेला कांदा त्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि कांदा व्यवस्थित आपण परतवून घ्यायचा आहे. कांदा छान परतवून झाल्यानंतर त्यामध्ये आपण टोमॅटो टाकायचा आहे बारीक चिरलेला. तो टोमॅटोचा व्यवस्थित कांद्यामध्ये परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो छान शिजल्यावर त्यामध्ये 3 टीस्पून कांदा लसूण मसाला घालायचा आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही मसाला घालू शकता. आणि अर्धा टीस्पून हळद घालते आणि पाव टीस्पून हिंग घालते. ते सगळं एकत्र करून ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण काय करायचं आहे, घेवडा घालायचा आहे, त्यामध्ये एक वाटी मटार घालायचे आहेत, गाजर घालायचे आहेत बारीक चिरलेले आणि त्यानंतर चणे घालायचे आणि हे सगळं घालून व्यवस्थित ढवळून घ्यायचं आपल्याला. आणि हे ढवळून झाल्यानंतर आपण आता इथे याला मीठ घालूया. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठ घालून सुद्धा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आणि ते ढवळून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये एक वाटी पाणी घालायचं आहे. आपल्याला भाजी शिजायला पाहिजे तेवढं थोडंसं घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही त्यामध्ये. आणि झाकण घालून 3 ते 4 शिट्या करून घ्यायच्या आहेत. इथे कुकरच्या शिट्या झालेल्या आहेत. मी गॅस बंद करते आणि कुकर थंड होईपर्यंत आपण भाकरी करायला घेऊया. आपण रेग्युलर ज्वारीची भाकरी करतो तशी करायची, पण या भाकरीला आपण चपातीमध्ये कसं मीठ घालतो तसं मीठ घालायला लागतं. पीठ असं छान मळून घ्यायचं भाकरी करताना. पीठ व्यवस्थित मळल्याशिवाय भाकरी चांगली येत नाही. हे पहा इथे पीठ मळून झालेलं आहे. पीठ मळून झाल्यानंतर त्याला आपण थोड्याने तिळे लावून घेऊन भाकरी थापून घ्यायची आहे.
आणि मी माझ्या चॅनलवरती संक्रांतीला जो हलवा लागतो त्या हलव्याची सुद्धा रेसिपी शॉर्ट्समध्ये टाकलेली आहे. मी गुलाबजामच्या पाकापासून तो केलेला आहे हलवा. हे पहा, इथे आपली भाकरी झालेली आहे. तव्यावरती भाकरी टाकून झाल्यावरती त्यावरती पाणी घालून घ्यायचे आणि छान अशी भाजून घ्यायची. ही पहा, इथे भाकरी भाजून झालेली आहे. मी भाकरी बाजूला काढून ठेवते आणि आता आपण भाजीकडे वळूया. भाजी कशी झाली आहे ते बघूया. कुकर थंड झालाच असेल आतापर्यंत. बघा, कुकरची वाफ गेलेली आहे पूर्णपणे. आपण झाकण उघडून बघूया. पहा किती सुंदर झाली आहे भाजी, मस्त झाली आहे. आणि आता ती ढवळून घेऊया. आपली इथे भाजी अजून तयार नाही झाली आहे. आपण भाजीचा गॅस चालू करायचा आहे. आणि आता काय करायचं आहे, त्या भाजीमध्ये 2 टेबलस्पून दाण्याचा कूट आणि 2 टेबलस्पून तिळाचा कूट घालून त्या भाजीमध्ये एकजीव करून घ्यायचे आणि थोडा वेळ भाजी तशीच गरम होऊ द्यायची आहे. हे पहा, इथे आपली bhogi chi bhaji तयार झालेली आहे. खूप सुंदर सुगंध येतो त्या भाजीचा आणि खूप छान लागते ही भाजी खायला. चला तर मग मी आता सर्व करायला घेते बाजरीची भाकरी आणि bhogi chi bhaji. या दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.